हॅलो गाईज, नवीन दिवसाची सुरुवात नवीन व्हिडिओ. तर आज हा आमचा पहिला vlog आहे, तर तुम्ही नक्की आम्हाला सपोर्ट करा.
तर आमच्याकडे गावरान गाय आहे म्हणून या ताई दूध न्यायला येतात त्यांच्या बाळासाठी.
हे दाजी पण त्यांच्या बाळासाठी दूध घ्यायला आले होते, तर त्यांना पहिला मी चहा दिला, मग दूध दिलं.
तर चहा देता देता मला श्रीषाचा रडायचा आवाज ऐकू आला, त्याच्यामुळे मी ज बाहेर गेले आणि श्रीषा रडत होती. त्या जागेवर बसून तिला कंटाळा आला होता, त्याच्यामुळे ती जास्तच रडायला लागली होती. आई आईचं काम करत होते, आई तिला नादवत होती पण ती राहतच नव्हती. आणि हे आहे सकाळचं मस्त असं वातावरण, तुम्ही पाहू शकता. तर ती जास्तच रडायला लागल्यामुळे मी तिला घेतलं आणि ती थोडी शांत झाली, मग तरी रडतच होती.
मग मी घेऊन चालली आहे आमच्या पिल्लूला घरात घेऊन चालली आहे. इकडे बघ. हो, कशी करते कशी करते.
त्यानंतर मी तिला ताईकडे देऊन मी मुलांचा डबा करून घेतला, मुलांच्या डब्याला भाजी टाकली. आणि असाच ती रोज त्रास देत असते सध्याला, तर आमची कामं लवकर त्याच्यामुळे उरकत नाही. तर एकाने तिला घेऊन एकाने सांभाळून असा आळीपाळीने आम्ही स्वयंपाक करत असतो. नंतर तोपर्यंत शिवांश आणि समूच्या स्कूलचा टाईम होतो.
बाय
आज तर उशीरच झाला होता, त्यांचं उरकून देणं परत श्रीषाकडे पाहणं खूप अवघड जातं.
बाय.
मुलांना स्कूलमध्ये सोडून मी घरी आले तोपर्यंत ताईने चहा गरम केला. आमच्यामध्ये भाज्या माझ्याकडे असतात आणि चपाती आणि भाकरी ताईकडे करायला असते. तर तोपर्यंत ताईने चपात्या भाकरी करून घेतल्या होत्या.
तर ताईने आता भात लावलेला आहे.
तर कुकर लावला होता, तर कुकर होईपर्यंत म्हणलं आधी नाश्ता करून घेऊया. मग ताईने दोघींना चहा गाळला.
छान असा चहा, छान असा आता आम्ही नाश्ता करणार आहोत.
तर रोज सकाळी आम्ही दोघी एकत्र असा नाश्ता करतो, गप्पा मारता मारता छान असा नाश्ता होतो. तर किचनचं काम झाल्याशिवाय आम्ही दुसऱ्या कामांना हात लावत नाही आधी. आज भाऊंना लेट झालं होतं नाश्ता करायला, तर भाऊ नाश्ता करत होते आणि श्रीषा त्यांच्यापाशी खेळत होती छान अशी. हे बाहेर वाळवण्यासाठी घातलेलं आहे. आणि त्यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर ताई कपडे धुवून घेते आणि मी फरशी पुसून घेते. तर ताईची कपडे पूर्ण झालेली आहे आणि माझी आज राहिलेली होती. तर घरात जाता जाता मला अशी कोंबडी दिसली, तिला छानपैकी कोंबडा होता वर, तुम्ही पाहू शकताय, छान क्यूट दिसत होती, त्याच्यामुळं मी कॅप्चर केलं. हे हेअरस्टाईल केली होती तिने नवीन.
अजून नाही झालं आहे काम?
नाही ना.
वरका वरका शिव काय करतो? हो का, आमची पोरं कशी गोंधळ घालतात. Love you, I love you too बेटा. I love you Samu. घे काम करून जा.
मला नाही बोलली I love you.
चला आम्ही आता आराम करतो.
मग तोपर्यंत मी
आमचं बाळ बघा कसं मस्तपैकी झोपलं.
अशी छान झोप घेतली.
आम्हाला लाईटीवर झोला भेटलाय. खूप छान झोपते. तुम्हाला जर मागवायचं असेल तर तुम्ही मागवू शकता.
तर नंतर मी फरशी पुसून घेतली आणि लहान मुलं घरात आहे म्हटल्यावर फरशी खूपच खराब होते, त्याच्यामुळं टाईम पण लागतो पुसायला, झाडून पुसून घ्यायला. घर मोठं आहे. ताईचं काम झालंय बघा, कशी मस्तपैकी झोपली आहे. मला दाखवते मी झोपली आहे बघ, तू बस काम करत. <laughs> नंतर श्रीषाचा रडायचा आवाज आला, ती उठली, तिची झोप पूर्ण झाली होती. तर छान असं आता आमचं गोंडस बाळ उठलेलं आहे आणि छान असं पाहत आहे.
चला चला.
एवढं नको टाकू, काय आवाज येतो.
श्रीषा उठलेली, मग नंतर तिला रेडी करून सगळं मुलांचं नीट व्यवस्थित करून देऊन मग आम्ही व्हिडिओ करायला चालू करतो. व्हिडिओचा टाईम एकच नसतो, जसं वेळ भेटेल तसं आम्ही करतो. मुलं पण त्रास देतात आणि त्यात ताईला पाठ होत नव्हतं ते, तर ताई करीत होती प्रयत्न. ताईला एक प्रमोशन आलं होतं, तर मध्येच समूह आला आणि रडायला लागला.
एवढं येड्यागत करायचं तिकडं पुसतं ना टावेलला.
साबणाने धुवून येत वाटते. काय नाही झालं.
काय नाही होत त्याला, चांगला असतो वास बघू माझं.
इकडं बघ, इकडं बघ. आरशात बघ.
अशा काहीतरी करामती करतात आणि रडत बसतात परत.
नऊशे नव्याण्णव मध्ये नऊशे नव्याण्णव मध्ये
तर ताईचं प्रमोशन चालूच होतं, मी व्हिडिओ काढत होते आणि आमचा व्हिडिओ मी शिवांशला काढायला लावला होता.
आता ताई आमच्यासाठी गरमागरम
तर खूप भूक लागली होती आता सगळ्यांनाच, त्याच्यामुळे ताई पराठे करत होती. मी श्रीषाला घेतलेलं होतं, ती पण पहा कशी हसती आहे.
खा म्हणते, खा.
तर नंतर आधी मुलांना दिलं खायला, तर ती पण एकत्र जेवत होती. जे एकत्र जेवतात एकत्र भांडतात, सगळं होतं. <laughs> साडेतीन वाजले होते. आज जेवण करायला खूपच लेट झालं होतं या व्लॉगच्या नादात, त्याच्यामुळे मला पण जास्त भूक लागली होती आणि ताईला पण लागली होती. मग ताईने छान असे गरमागरम पराठे केले.
मस्त असे. तुम्हाला पण आवडत असतील ना पराठे, या खायला. तोपर्यंत मुलं छान अशी खेळून खात होती.
संगीती धरते तुला.
तर मुलांचं खाऊन झाल्यावर मी घेतलं होतं जेवण करायला आणि तोपर्यंत श्रीषा छान अशी खेळत होती. तर म्हणलं जेवण घ्यावं, म्हणजे नंतर ताई ताई जेवायला लागली तर मी श्रीषाला घेऊ शकते. मग ताईने केलं, मी खाल्लं. छान असं गरमागरम पराठा होता. आणि माझं झाल्यावर मग ताईने घेतलं होतं जेवण करायला. मोबाईल बघता बघता छान अशी जेवण करत होती. आणि झाली मग वाजले साडेपाच आणि मग मी गेले रानात आईला आणायला. तर हे छान असं आमचं आमचं नाही आहे म्हणजे, तर शेजाऱ्यांचं रान आहे आणि त्यामध्ये फ्लावर होता, पण छान असं दृश्य होतं. आणि आमचं भुईमुग काढणे चालू आहे, त्याच्यामुळे मी आईला आणायला गेले होते. तर तुम्हाला दिसतच असेल आई तिकडं. तर तिथे शेजारीच आमच्या दुसऱ्या सासूबाई पाणी धरत होत्या आणि छान असं पाणी चाललं होतं. पालक होता, त्याच्यावर पाणी धरत होता. आमच्या इथे पालक हा जास्त केला जातो, खूपच लोक पालक करतात.
रील नाही काढीत आता, आता डायरेक्ट मोठा vlog.
शेंगा निघल्या होत्या थोड्या, शेंगा पण घरी आणायच्या होत्या आणि त्याच्यामुळं मग गेले होते आईला आणायला. तर आईला घेऊन आले घरी.
झाडायचं ना शॉर्टकट मध्येच निघ.
आणि त्याच्यानंतर तर काय स्वयंपाकाला सुरुवात होती आमची. तर मुलांचा अभ्यास घेता घेता आम्ही असा स्वयंपाक करतो. तोपर्यंत भाऊ गाईचं दूध काढून आणतात आणि स्वयंपाक झाल्यावर मग जेवण करतो आणि असाच दिवस जातो आता सध्याला.
नाही चुकलं, बरोबर आहे. सिक्स सिक्स सिक्स्टी सिक्स.
तर तुम्हीसुद्धा आमचे व्लॉग पाहत जा. तर आम्ही प्रयत्न करत जाऊ असे व्लॉग बनवायचा. तर नक्कीच सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.